ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त आता प्रियाचा पर्दाफाश होणार आहे. म्हणजे आता सँडीने अर्धसत्य सांगितलेलं असतं की पैसे घेऊन मी आता तन्वीसोबत लग्न न करायला तयार आहे, पण तोच सँडी पैशाच्या लालचेने आता मात्र रविराजांना पूर्ण सत्य सांगणार असतो. आणि या सगळ्यामध्ये एक इन्स्पेक्टर महत्त्वाची भूमिका निभावणार असतात, म्हणजे सँडी. सँडी आता एका एका गुन्ह्यामध्ये ज्या वेळेला जेलमध्ये जातो तेव्हा तो सांगतो की मला रविराज किल्लेदार यांना भेटायचं आहे, त्यांना मी ओळखतो, ते माझी मदत करतील. पोलीस रविराज किल्लेदार यांना हा गुंड तुमच्याशी का बोलतो आहे हे बोलण्यासाठी जेव्हा बोलवतात तेव्हा सँडी सांगतो, मी तुम्हाला असं एक सत्य सांगेन, त्या बदल्यात तुम्ही मला इथून सोडवायचं आहे आणि पैसे पण द्यायचे. या बदल्यामध्ये आता जे सत्य सँडी सांगायला निघालेला असतो ते ऐकल्यावरती रविराज त्याच्यावरतीच आरोप करतात की तू खोटं बोलतोयस. मग मात्र स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी तो आता फक्त आणि फक्त एकच ट्रिक करतो, ते म्हणजे प्रियाला भेटून सगळं सत्य तिच्या तोंडून वदवून घेण्यासाठी. आता सँडी आणि प्रियाची भेट, रविराज आणि अर्जुनचं प्रियाला पकडणं, पोलिसांचं त्याच वेळेला तिकडं गस्त घालणं, या सगळ्याचा असा ताळमेळ जमतो आणि प्रिया आपल्या तोंडून असं काही बोलून बसते की रविराज हादरतात. ज्या मुलीवरती इतका विश्वास ठेवला तीच मुलगी आता आपल्या इतक्या वाईटावरती उठले हे रविराजांना खरंच माहीत नसल्यामुळे रविराज हादरतात आणि अर्जुन आणि रविराज प्रियाला रंगे हात पकडतात. आता सँडी काय सांगतो, प्रियाला कसं बोलवतो, पोलीस काय मदत करतात हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे सँडीला पोलिसांनी पकडलेलं असतं. मग सँडी पोलिसांना सांगतो की तुम्ही रविराज किल्लेदार यांना बोलवा, मला त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, या सगळ्यातून तेच मला सोडवू शकतील. यावरती मग मात्र आता पोलीस म्हणतात, रविराज किल्लेदार काय रिकामटेकडे आहेत का की तू बोलवलंस की यायला? यावरती सँडी म्हणतो, मी तुम्हाला एकच सांगतो, प्लीज प्लीज मला त्यांच्याशी बोलू द्या, मला त्यांना महत्त्वाचं सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती रविराज किल्लेदारांना बोलवलं जातं. मग रविराज म्हणतात, तू आत्ता का मला भेटतोय? झालं ना जे काही होतं ते सगळं आपलं बोलणं झालेलं आहे, आत्ता मला भेटायचं कामच काय? यावरती मग मात्र आता इकडे सँडी सांगतो, मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे. रविराज म्हणतात, का एवढे पैसे घेऊन मन नाही का भरलं? सँडी म्हणतो, मी जे सांगणार आहे ना त्यासाठी मी डबल पैसे घेईन. रविराज म्हणतात, पण तुला कोणी सांगितलं? तुला कोणी सांगितलं की मी तुला पैसे देईन? त्यावरती मग मात्र आता इकडे सँडी म्हणतो, मी तुम्हाला तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीचं सत्य सांगतो आहे, तुम्हाला ते ऐकायचं असेल तर ऐका. यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, ठीक आहे बोल, काय सांगायचं आहे? यावरती मग मात्र सँडी सांगतो, ठीक आहे, मी तुम्हाला जे सांगतोय ना ते नक्की ऐका. मला हे जे सत्य सांगायचं आहे ते तुमची मुलगी प्रियाबद्दल आहे. रविराज म्हणतात, झालं म्हणजे माझ्या मुलीबद्दल आता खोटं नाटक काही सांगून काय करायचंय तुला? त्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच सँडी म्हणतो, मला तुम्हाला खोटं काहीच सांगायचं नाहीये, मला खोटं सांगायचं नाहीये, मला जे सांगायचं आहे ना ते सगळं आणि सगळं सत्यच आहे. तुमची मुलगी प्रिया ही तुम्हाला फसवते आहे. आता हे म्हटल्यावरती रविराज म्हणतात, तू कोण रे, तू कोण मला हे सगळं सांगणारा? यावरती मग मात्र सँडी सांगतो, तुम्हाला जर सत्य पटत नसेल तर सत्य पडताळून घेतल्यावरती मला पैसे द्या. आता मात्र पोलिसांतर्फे अर्जुनला हे सगळं समजतं. अर्जुनला समजतं की सँडीने जे काही सांगितलंय रविराज किल्लेदार मात्र यामुळे हादरलेत, त्यामुळे सिनियरला माझी गरज आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन सायलीला सांगतो, मला काहीही करून सिनियरची मदत करायची आहे. यावरती सायली सांगते, नक्कीच सर, तुम्ही मदत करायला जायलाच पाहिजे. तुम्ही सुद्धा ज्या ठिकाणी सँडीने प्रियाला बोलवले तिकडे जा. आता सँडी आणि प्रिया हे दोघं जण भेटतात. सँडी म्हणतो, प्रिया अगं तू तर मला फसवलंस. प्रिया म्हणते, मी तुला फसवलं नाही, तू मला फसवलंस. माझ्या बाबांकडून पैसे घेऊन तू निघून गेलास ना. यावरती सँडी म्हणतो, अगं ते मला जावं लागलं कारण तू मला त्या कामासाठी जितके पैसे देणार होतीस ना त्यापेक्षा खूप पटीने त्यांनी जास्त पैसे मला दिले. तुला कळतंय का, त्यांनी मला जितके पैसे दिले ना तितके पैसे तू मला कधीच देऊ शकली नसतीस. प्रिया म्हणते, अरे पण तू त्यांचे पैसे माझ्या बाबांचे लुटून गेलास ना. सँडी म्हणतो, तुझे बाबा कोण? तुझे बाबा किती खोटारडी आहेस ग तू. तुझे बाबा कसे असतील ते ते तू त्यांच्याकडे अशीच राहतेस. तुझे खरे बाबा ते नाही आहेत हे मला माहिती आहे. पैशासाठी तू राहतेस, पैशासाठी मी केलं तर काय झालं? प्रिया म्हणते, हळू बोल. यावरती सँडी म्हणतो, हळू काय बोल? प्रिया म्हणते, मी तुला सांगते ना, मी तुला हवे तितके पैसे दिले असते जर तू माझी मदत केली असतीस तर. ती मला लागलेली एक लॉटरी आहे, लॉटरी. तुला कळतंय का, या सगळ्यामध्ये ते मला मुलगी मानतात, मी जे म्हणेन ते करतात. पण तू तू माती खाल्लीस. आता ते माझं लग्न दुसरीकडे लावून दिलं तर तुझ्या पैशाची बोंबाबोंब होईल, तुला कळतंय ना? सँडी म्हणतो, अगं म्हणजे हे तर कबूल करतेस ना की तू त्यांची मुलगी नाहीस म्हणून? प्रिया म्हणते, कबूल काय करायचं, तुला माहिती आहे ना, तू काय माझी इथे उलट तपासणी घेतोयस का? असं म्हणत प्रिया आता गडबडते. यावरती सँडी म्हणतो, नाही ग, पण त्यांची मुलगी नाहीस हे कबूल करतेस, त्यांना फसवतेस हे कबूल करतेस, मग मला कोणत्या अधिकाराने जाब विचारतेस? प्रिया म्हणते, कारण तुला माहिती आहे मी त्यांची मुलगी आहे, मला माहिती आहे मी त्यांची मुलगी नाही आहे, पण बाकी जगासाठी मी त्यांची मुलगीच आहे. एक शब्द फिरवला ना तुला जेलमध्ये पाठवू शकते. असं म्हणत प्रिया आता इकडे त्याला खूप माज दाखवते आणि प्रियाचं हे बोलणं सगळं रविराज अर्जुन ऐकत असतात हे मात्र तिला माहिती नसतं. रविराज खूप चिडतात. आता मात्र रविराज मागे येऊन उभे राहिलेत हे प्रियाला माहितीच नसतं. प्रिया मागे वळून पाहते, बाबा बाबा तुम्ही? रविराज म्हणतात, कोण बाबा, कुठले बाबा?
तू मला बाबा बोलण्याची अजिबात तुझी लायकी नाहीये, खबरदार मला बाबा बोललीस तर, असं म्हण रविराज खूप चिडतात. आता बास झालं, माझी फसवणूक आत्तापर्यंत जितकी केलीस तितकी फसवणूक मी सहन केली, पण यापुढे तुझी फसवणूक मी सहन करणार नाही. तू माझी मुलगी नाहीस आणि मला फसवतेस, मग पायावरची खूण, ते गाठोडं, हे सगळं काय होतं? यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, थांबा रविराज सर, तुम्ही हायपर होऊ नका, या सगळ्यामध्ये आपण चौकशी करूया, तुम्ही शांत व्हा, तुमची तब्येत बिघडेल. आणि खरंच रविराजांना धाप लागलेली असते. इतके दिवस ज्या मुलीवरती जीव लावला, ज्या मुलीला प्रेम केलं, तीच मुलगी आपल्या वाईटावर उठली. तितक्यात तिथे अर्जुन येतो. सँडीला पैसे दाबून प्रियाचं सत्य समोर आलेलं असतं, पण रविराज एकदम हायपर होतात. ते आता प्रियाला धरतात. तू का माझ्यासोबत अशी फसवणूक केलीस, माझ्या भावनांशी खेळलीस? यावरती अर्जुन म्हणतो, प्रिया प्रिया, आधीपासून मला तुझ्यावरती संशय तर होताच, पण या सगळ्यामध्ये तू जे काही केलंस ना त्यासाठी तुला माफी नाही. तू न सिनियरचा विश्वास संपादन केला होतास आणि त्याचा विश्वासघात केलास. प्रिया, तुला माफी नाही. खोटारडी प्रिया, तू आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात चल, असं म्हणत आता अर्जुन आणि रविराज प्रियाला चांगला धडा शिकवतात. सँडीने खूप मोठी मदत केलेली असते आणि सँडीच्या याच मदतीमुळे आता मात्र प्रियाचा पर्दाफाश झालेला असतो. या प्रियाचा पर्दाफाश झाल्यावरती आता मात्र रविराजांची तब्येत बिघडते. अर्जुन ताबडतोब त्यांना शांत करतो आणि या सगळ्यामध्ये रविराजांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येतं. तोच फायदा घेऊन प्रिया तिकडून पळून जाते. प्रिया जरी पळून गेली असली तरी सुद्धा सत्य समोर आलेलं आहे, अर्धसत्य समजलेलं आहे की प्रिया ही तन्वी नाही. मग तन्वी कोण? रविराज पुन्हा शून्यावरती येऊन थांबतात. या शून्यावरती आलेल्या रविराजांना मोटिवेट करण्यासाठी सायली आता खूप मोठी योजना करणार असते आणि त्याच वेळेला रविराजांना आता मात्र सायलीबद्दलचं प्रेम, आपुलकी, माया वाढणार असते. या सगळ्यामध्ये सायलीच तन्वी आहे हे सत्य रविराजांना समजणार का? पाहणं रंजक ठरणार आहे.